गँग इथे भेटली आम्हाला. हे बघा कसे उभे.
हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस आंबेकर. आणि आम्ही चाललो आहे आज रिसॉर्टला, विरारला पिकनिकला. म्हणजे ऑफिस स्टाफ आहे आमचा पूर्ण. तर इथून मी आणि माझी छोटी बहीण जाणार आहे आणि हे सोडायला येतात आता. आता सकाळचे सहा वाजलेत आणि मी अजून रेडी व्हायची बाकी आहे. रेडी होऊयात आणि आपण जाऊयात तिकडे, बघूयात किती एन्जॉय करतो. आणि मी खूप वर्षानंतर चालली आहे, माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही जायचो पहिले आणि आता खूप वर्षानंतर चाललो आहे. चला बघूयात किती किती आपण एन्जॉय करू ते. मला तर वाटतं खूप म्हणजे खूप एन्जॉय करू आपण. चला.
आता चाललेत मिस्टर घरी सोडून आम्हाला. नशिबाने सकाळी सकाळी उठून आले, मला वाटलं येणार नाहीत. <laughs>
सकाळी उठायची सवय आहे.
सवय तर आहे, पण आज संडे आहे ना. आणि आम्ही मला स्टेशनला आलो आहे, छोटी आणि मी. आणि आता आम्ही इथून ट्रेन तर आमची मिस झाली, विरार ट्रेन मिळेल ती त्याच्याने जाऊया. बोंब बहुतेक बोरिवलीच भेटणार. बोरिवलीवर उतरून जाऊ विरारला. तर काय माहीत सर्वजण भेटतात की नाही, नाहीतर विरारलाच डायरेक्ट भेटणार सर्व.
मला वाटतं लेट लेट असेल तर भेटेल.
एवढी सर्व पब्लिक उतरली आता ट्रेनमधून. एक नंबरला गाडी आली आमची. आता एक नंबर आम्ही चाललो, ही लोक जिथे आहेत तिकडे. छोटी बघा. आणि वजन खूप बॅग झाली आहे बापरे, पाठीवरती दोन तीन बॉटल घेऊन आली आहे मी. ही आमची प्रीती, सोनाली, पूनम, सुरेखाताई, पूनमचा छोटा. आणि रिसॉर्टला जाणारी पब्लिक बघा किती आहे, पूर्ण गल्लीच भरली आहे ती. आणि पावसाचं पण वातावरण आहे, गर्दी बघा किती आहे. आता आम्ही बसमध्ये बसलो आणि फुल गर्दी आहे, फुल.
हे बघा कसे उभे आहेत सर्व असे. <laughs>
बाकीचे राहिले मागे
मागे सर्व मागे. आणि विजय तिकडे बसला आतमध्ये. गर्दी आहे खूप गाडीला. हे लोक उभ्याने आले आहेत. आम्ही लोकांना बसायला दिले, लेडीज लोकांना सर्व. हा बघा हरिभाऊंचा मुलगा. काय नाव तुझं? हाय कर. नाम क्या है? अभिषेक. अभिषेक नाम है उसका. और ये देखो ये छोटा हे, तेरा नाम क्या है?
विक्रांत.
विक्रांत.
विनय.
हा, विनय भाईंचा मुलगा विक्रांत. पूर्ण गाडी फुल झाली आहे, पूर्ण गाडी फुल आहे. ट्रॅफिक पण बघा किती आहे. आता आम्ही गेटवरती उतरलो. हे बघा, आता इथून एंट्री आहे आतमध्ये जायला. विसावा वॉटर पार्क बीच रिसॉर्ट आतमध्ये. आणि बस आतमध्ये गेली आहे आणि पूर्ण आमची गँग आतमध्ये गेली आहे. सर्व तिकडे थांबलेत पुढे. किती भारी आहे बघा रिसॉर्ट. प्रवीण काका, हे तुकाराम काका, योगेंद्र भाई, हरीश भाई त्यांचा मुलगा आणि इकडे विनय भाई. किती भारी आहे स्लाइड वगैरे मस्त असं आहे. हे बघा welcome लिहिलं आहे असं बोर्ड. आम्ही गेल्या वेळा पण इकडेच आलेलो समूह वगैरे. आणि इकडे लाईन सर्व तिकिटासाठी. हे तिकीट आहेत लंचसाठी वगैरे. आणि गँग पूर्ण. सार्थक का मागे मागे राहतोय का? रडतोय की काय? आणि हाताला लावा सर्वांच्या. आहे हे बघा, आता हाताला लावू आम्ही.
आम्ही आलो.
इकडे आम्हाला रूम दिली आहे. रूम आहे आमची इकडे सात नंबर. आणि किती भारी आहे बघा एकदम निसर्ग, मस्त असं झाडं वगैरे आहेत. सोनाली चालली आहे पुढे. आणि इथूनच सात नंबरला आमची रूम आहे. नंबर काय?
हे बघ.
हा बघा नाश्त्याचं आहे इकडे. इकडे नाश्ता करायला आणि जेवायला पण इकडेच लंच दुपारचं. गँग बघूया कुठे भेटते ते. ए इकडे अरे चला चला. कुपन कुणाकडे आहेत? कुणाकडे दिले?
विजयबाई कुठे आहेत? लोक अर्धे गेले आतमध्ये नाश्ता करायला आणि आम्ही बाहेरच राहिलोय. लिंबू आहे इकडे आणि कांदा पोहे. काय तू काय घेते? कांदे पोहे? मला एक लिंबू घ्या, तुमच्या ताटात घेऊन ठेवा. आणि इकडे पाव आहे, मिसळ पाव आहे. सोनाली बघा लेट झालं, तिला एवढी लाईन लागली, आम्ही झालो सर्व घेऊन. <laughs> काका काका काय खाता तुम्ही? मिसळ पाव. बहुतेक सर्वांनी मिसळ पाव घेतली आहे. एवढी आमची पूर्ण गँग बसली आहे आणि अर्धे रूममध्ये आहेत. पोहे पण आहेत बघा, पोहे करते छोटे. मिश्राजी क्या खा रहे हो? मिसळ पाव, मिसळ पाव. काही काही पाव हे घेतले, कांदे पोहे आणि मिसळ. हे बघा आमची रूम चेंज वगैरे करून झालेलं आहे. आता आम्ही निघतो. इकडे चपला वगैरे सगळं काढल्यात. आता जातोय आम्ही पाण्यामध्ये. अर्धी लोक पुढे गेले, आम्ही आता मागून चाललोय. आता बघूया काय काय धमाल करता येते आज ती. धमालच धमाल करणार आहोत, बघूया. खूप एन्जॉय करू असं वाटतं. आणि फुल फुल गर्दी आहे, फुल गर्दी रिसॉर्टमध्ये. ते एंट्री मारतोय आम्ही. हे बघा पाण्यात पण उतरले ही लोक. तुकाराम काका ढकलायच्या तयारीत आहे सर आम्हाला. हे बघा. आणि अजून आम्ही आतमध्ये गेलो ना, एंट्री नाही मारली आहे. बाकीचे लोक गेलेत आणि पब्लिक बघा किती आहे, पूर्ण पूर्ण भरलाय. हा तिकडे गेलेत पाण्याखाली ते लोक उभं राहायला सर्व. एक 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 करून शिकवतायत. ए फोटो काढ, ए फोटो काढ. काका तुम्ही मागे राहा, मागे राहा. हा चला, हा वन टू थ्री स्टार्ट. आणि यांचा सारखा सारखा ट्रेंड चुकतोय, सारखं सारखं मधलेच व्हायला उड्या मारतायत, मधलेच उड्या मारतायत. एक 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 ए उशी. सोनाली सर्वांना सांगते पण कोणीच ऐकत नाहीये. काका एक मिनिट थांबा. हा आता हे जोडी जोडीने जात आहेत. One two three start. जावा जा. हा उपयोगाला आला ट्रेन. हे बरोबर झालं. आता हे नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट करतायत सोनाली. ए साईड साईड साईड. सोनाली नवीन काहीतरी निघालाय ना, काढलाय. बाजू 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 बाजू. झाला सक्सेस, झाला सक्सेस सक्सेस सक्सेस. अशा दोन्ही पूल स्विमिंग पूलच्या मधून असा मस्त रस्ता केलाय. आला ओ आला. आता येतोय पाणी बघा वरून कसा. काका जीवाची मजा करून घेतायत हा. आता ही बघा काय करते. ए सार्थक सार्थक. ए, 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 त्याच्या थोडी लाईन लागले सीट घ्यायला. ये सोनालीचा नंबर येणार आहे आता. आता सोनाली बघूया.
मी इथून जाते, इधर से नहीं जाने का, इधर से नहीं, सीट पकड़ने का है. ज्यादा पाणी इसमें. सोनाली जाणार आता, बघूया आपण वरून येते कशी. सोनाली घेते. दोन मिनिटं थांब. फायनली सोनालीला मिळालेला आहे. स्लाइड आहेत मोठ्या मोठ्या या. सोनाली आता येते, सोनाली येते बघा, सोनाली आहे. रीमाताई येते वरून, रीमाताई. पाखरा.
दीदी अच्छा है, चलो ना. आता वेवपूल चालू होणार आहे आणि तिकडे चाललो आम्ही आता सर्व. बघा सर्व निघाले. मजा आली खूप, नाचलो वगैरे. सार्थक पण नाचला. सार्थक कसा नाचला? <laughs> दरे लावतो ठीक आहे. पाणी आहे पियाला दे जरा मला पण. आता वेबपूल मध्ये जातोय आम्ही. मजा करू. सोनाली किती मजा करू?
खूप सारी खूप सारी खूप सारी.
दे मला पाणी. चिखल चिखल झाले पूर्ण आमच्या रूम मध्ये तर पूर्ण चिखल चिखल झाली आहे, काय उरलंच नाही रूम मधलं. खूप मजा आली, खूप मजा आली. मला तर वाटतंय खूप वर्षानंतर मी आली आहे. माझ्या फ्रेंड लोक आम्ही पहिले यायचो कंटिन्यू दिवाळीमध्ये, आणि आता यावर्षी ऑफिसमधल्या स्टाफची पिकनिक आली आहे. स्टाफमधले बोलले चला जाऊया म्हणून, म्हणून आलो आम्ही सर्वांनी. वेवपूलला जायला पण एवढी गर्दी आहे. <laughs> काय घाबरतायत. हे टोकाला आले एकदम बाहेरून. वॉर्निंग देतात तरी पुढे पुढे चालले ती लोक. आता वेबपूलमधून जाऊन आलो आम्ही आणि आता जेवायला जाणार आहोत. भूक पण लागली आता एन्जॉय करून. मग किती भारी असं हे आहे सर्व ग्रीनरी आणि असं भारी एकदम. प्रत्येक लाद्यांच्या गॅपमधून बघ असं मस्त गवत असं आलंय ना, भारी असं. नारळाची झाडं वगैरे आहेत, सुपारीची झाडं. सर्व जेवणासाठी थांबले ती लोक लाईनमध्ये. जेवणाची लाईन आहे बरं. इथून प्लेट वगैरे घ्यायचे आहे. बघूया जेवायला काय काय आहे ते. पाव आहे तिकडे.
दोन दे ना चपाती. बाई चपाती वरती का हे घे, हा तुझ्या प्लेट. मला राईस नको आहे. चपाती घे त्यांच्याकडे मागून. चपाती घे. डाळ आहे इकडे, चिकन रस्सा आणि सुका चिकन. चलो खाते अभी उधर. काका इथे बसू? हा, सर्व गँग आमची इकडे बसली आहे.
काय ताकद आहे
तर सोनाली आणि छोटी बसते. विजू हे बघ, धक्का मारतोय कुत्र्याला. ए पूनमच्या आज फुल एन्जॉय केली हो. आणि अजून हे त्याच्यामध्ये
यामध्ये आला आमचा डॉन कुत्रा, त्याचं नाव डॉन आहे.
हा बघा
Don come here, photo video shooting.
don याच्यावरती बसताय ती लोक.
मी सोनाली, अरे तुझ्या
लहान मुलांच्या घसरगुंडीवरती.
मी सोनाली कदम.
लागला? ये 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 लवकर ये लवकर ये. हवं हवं. काय मम्मीला लात मारतोयस? आता सर्व थकले, इकडे बसले सर्व, आराम करतायत आराम. आता ही लोक स्लाइड वरती चालली आहेत तिकडूनच्या. आता बघूया आपण कोण कोण जातोय ते.
बालदीचं बरं वाटतं.
हा ना, बालडी मधलं चांगलं वाटतं तिकडे ते पाणी बालडीत जाऊया पाणी पडतं ना तिकडे त्याच्यावरती.
ही आमची पूनम आहे, ही आमची पूनम आहे, तिला हार घालून तिला सत्कार करते.
हा टाळ्या मारा. आता वरती जातो आम्ही इकडे बघायला. चला वरती चला. हा इथून रस्त्यावरती जाण्यासाठी. हे बघा असं आहे भुयारासारखं. किती भारी व्ह्यू आहे बघा. आता एक एक येत आहे ती लोक, बघूया. ही आहे आमची Sonali.
Sonali Kadam, hi, how are you? Hi.
नाव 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 Tanvi Chavan,
Tanvi Chavan, hello. Reema Chavan, Poonam Modiya,
Reema Chavan, Poonam Morya,
Viju Bhuvan,
Viju Bhuwad, Surekha ताई. अरे बापरे पडली होती आता. वाव मस्त नजारा आहे, मस्त वाटतं इकडून. वरून असा नजारा वाटतोय खालचा मस्त असा. राजा मला नऊवारी साडी पाहिजे. पाण्यामध्ये म्हशी बुडतात तशा बुडतायत. पाण्यातल्या म्हशी आहे, म्हशी म्हशी. जीवाची मजा करून घेत आहेत पोरी, जीवाची मजा. दोस्ती हम नहीं तोडेंगे, मोडेंगे दम मगर पर ये साथ ना छोडेंगे. आणि हा बघा जीवाचा रान करून घेतोय, भारी मजा करतोय. डेंजर डेंजर येत, स्लाइड करतायत जबरदस्त. आता हे तिघं सोबत येत आहेत. आता हा बघा कशा प्रकारे येतोय ते. हो I C. हा बघ आता, हा बघ, हा बघ. हो बापरे सॉलिड. हा मस्त. हा बघ, हा बघ, हा हो बाप रे, घाबरते, छोटी आहे ती पण. अरे ये ना, ये लवकर, ये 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 ये. अरे येतच नाहीये, कहरच केला बाजूला. हा, उतर गेली रिटर्न, नाही बोलतोय. आता आम्ही घरी जायला निघतोय. सर्व लाईन मध्ये उभे आहेत आणि खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. मस्त धमाल आली. बघा एवढी लाईन आहे बससाठी. ए मला दे ना, मेरे को दे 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 दे. अरे वा, thank you.